रामकृष्ण हरी. सीसी वाले कमेंट टाका. सीसी वाले, रामकृष्ण हरी. सपोर्टिंगसाठी धन्यवाद. सपोर्टिंगसाठी धन्यवाद पवार APG. सपोर्टिंगसाठी धन्यवाद.
बोललं बी पाहिजे का?
रामकृष्ण हरी. सीसी वाले कमेंट टाका की नाहीत. स्वागत आहे ऋषी दादा लाईव्ह मध्ये. आला नाही आज दुपारी. ऋषी दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का ऋषी दादा? स्वागत आहे ऋषी दादा. कशी आहेस? जेवण झालं का? माझं झालं बघ दादा जेवण. भैड्या, तुझं झालं का जेवण? रामकृष्ण हरी सर्वांना. ऋषी मग दादा. हो, ऋषी मग दादा. हो, तू आला नाहीस की आज दुपारी लाईव्हला? जॉबला गेला होता का ऋषी दादा? ऋषी गेम. हो, झालं. आप कोण है? कोण है? कोण आहे?
हे वेगळं आहे.
त्यानंच आहे. ऋषी दादा, तुझे दोन चॅनेल आहेत ना? हे गेमचं चॅनल आहे त्याचं. दुखतंय माझं. रामकृष्ण हरी. असं का बोलता दादा तू? हो, दोन आहे.
ते त्याच्यावर.
तब्येत बरी नाही हो का दादा? काय झालं आहे दादा तुला? रामकृष्ण हरी. पवार सपोर्टिंगसाठी धन्यवाद APG Pawar.
दवाखान्यात जायचं होतं ना दादा, तू गोळ्या वगैरे घे. ऋषी दादा, लाईक डन करा सर्वांनी. ताप येतोय 2 दिवसांनी. ताप येतोय 2 दिवसांनी. 2 दिवस झाला ताप येतोय का असं म्हणायचं ना तुला? Ramkrishna Hari. Ramkrishna Hari. Like done. Okay okay दादा, तुला बरं नाही, राहू दे दादा, आराम कर दादा तू. गोळ्या वगैरे घे. अरे ताई, मराठीमध्ये सुद्धा सगळ्यांची भाषा वेगळी असते. अरे, मराठीमध्ये सुद्धा सगळ्याची भाषा वेगळी असते. हो का दादा?
तेच बरं वाटे ना, दुखतंय म्हणजे कसं. Wow.
Ramakrishna Hari. अभ्यासाला सकाळी लवकर उठायचं आहे 5:30ला. मी गावरान मराठी बोलतो आणि तू शुद्ध मराठी बोलत असेल. मी नाही दादा, माझी पण तुझ्यासारखीच आहे मराठी. तिकडल्याच भागातली आहे मी पण, तुझ्या तिकडलीच. <clears throat> माझं माहेर तिकडलंच आहे, लातूर जिल्ह्यात आहे माझं माहेर ऋषी दादा. मी पण तिकडलंच बोलते सर्व. सोलापूर नाही भाषा इवळायची इथली. रामकृष्ण हरी. सीसीवाले कमेंट करा. ऋषी दादा, लातूरचा फेमस डायलॉग काय आहे? अगं माय, अगं अरे बाबा. तुला माहीत आहे का सांग मला. मला तर हेच माहीत आहे, अरे बाबा, अरे अगं माय माय. सोलापूरचा.
हो बे.
सोलापूरचा का बे? हो बे, सोलापूरचा फेमस डायलॉग. माझी मुलं तसंच बोलतात थोडं थोडं सोलापूरचं. मी नाही बोलत. ऋषी दादा, सांग मला लातूरचा फेमस डायलॉग. माझं तर हेच मत आहे बघ, माय बाबा.
कुणाची ID आहे? कोणती दादा, कोणची ID? ही माझ्या मालकाची आहे पवारची आणि APG ही माझी दुसरी ID आहे. दादा, ऋषी दादा, तुला सबस्क्राईब करते त्याच्यावरनं तू कमेंट टाक दाजीच्या मोबाईलवर, ह्याच्या चॅनलवरती, गजानन पवारच्या चॅनलवरती टाक तू कमेंट. सबस्क्राईब करायला लावते दाजीला. APG मधून मी करते निवांत झाल्यावर. रामकृष्ण हरी. Okay okay. ऋषी दादा, दाजी कुठे आहे? दाजी बसली तिथंच. दाजी पण टायपिंग करतात, मला सपोर्ट करत आहेत दाजी पण. APG वरनं मी करत आहे, दाजी ती करत आहेत, ते दोघं बसलो आहोत. आपलेच दोन मोबाईल आहे ते, उगच सर्वजण कशाला लाईव्हला म्हणून थोडे वेळ घ्यावं म्हणलं, 9 ते 9:30 ते 10पर्यंत. दाजीला चांगलं काम लावून दिलं हो. दाजी मदत करतात ऋषी दादा मला. दिवसभर काय करतात ते? दाजी बोला त्याला, ऋषी दादाला सांगा तुमच्या मेहुण्याला काय करता. दाजीचं दुकान आहे, फॅक्टरी आहे, 5-6 कामगार आहेत हाताखाली कपडे शिवण्यासाठी. दाजी कटिंग करतात, टेलरिंग दुकान आहे दाजीचं, कपडे शिवायला कामगार आहेत. आमचं स्वतःचं दुकान आहे, घर आहे इकडं, शेती आहे 10 एकर. ऋषी दादा दिवसभर दुकानात असतात दाजी. तुझं दाजी, तुझे दाजी आहे आता ते. आहो आहो म्हणायचं कसं? आहो आहोच म्हणायचं आहे. मी आहो म्हणत नाही, पवार म्हणते, ओ म्हणत असते. टेलर दुकान आहे हो का? हो, टेलर दुकान आहे दादा. 10 मधल 5 एकर मला दे. हो देते तुला <laughs> माझ्या भावा, देते तुला 10 एकर मधलं 5 एकर देते तुला भावा.
देत काय येईल बरं मी उद्या. हो ये ये ऋषी दादा, ये ये, शेत देते तुला. रामकृष्ण.
ते काय?
देते काय येईल बरं उद्या मी. हो हो. दादा, तुला बहीण आहे का? दादा, सिस्टर आहे का तुला? भाऊ आहेत का? किती जण भाऊ आहात तुम्ही? तू नाही का? हो, मी आहे की रे दादा, मी पण आहे तुझी बहीण बाबा. सख्खी तुमची तुला भाऊ आहे का बहीण म्हणायला लागले रे मी. मला खोकला यायला लागला, बोलायला बी. आम्ही दोघे भाऊ आहे. मी मोठा आणि माझ्यापेक्षा लहान. हो का? लहान भाऊ काय करतय? ऋषी आणि ऋषिकेश आहे का नाव? मला असं वाटतं तुझ्या जोडीला ठेवली असतील. रामकृष्ण हरी. सख्खी बहीण नाही, परंतु चुलत बहीण आहे. सहा बहिणी. हो हो का? बर बर. आहेत की कधी तर तुला लग्नाला ते नेते ती तुझ्या राखी ते बांधत असतील ना त्यांनी तुला. माझे वडील चार जण भाऊ आहेत. हो का? भरपूर जण आहात की. आम्ही पण चौघ जण आहोत. आमचे चार धीर आहेत. तुमच्यासारखंच बांधतात. बर बर. रामकृष्ण हरी. मला तू वाटलं नाराज झाला, आज आला नाही दुपारी लाईव्हला, वाटलं ऋषी दादा नाराज झाला. तुझ्या बहिणीला काही येत नाही, इंग्लिश येत नाही, काहीच येत नाही. ते ब्लू द्यायचं पण येत नाही, म्हणून मी ते देत नसते. मला येत नाही बाबा. तुला वाईट वाटलं असेल काहीतरी म्हटली बहीण, म्हणून तू आला नाही की वाटलं मला. ऋषी दादा, मी तसं नाही. अरे कसलं नाराज होईल.
ते आपल्याला माहीत नसल्यावर कसं करायचं सांग ऋषी दादा, म्हणून मी ते नादालाच जात नाही त्याच्या. जाऊ दे, काय नाही वाटलं. बर बर दादा. रामकृष्ण हरी. सीसीवाले कमेंट करा. जेवण केला का नाही? गोळी ते घे. दवाखान्यात जाऊन आला का नाही ऋषी तू? ऋषी दादा, मला ऋषी म्हणायला खूप आवडतंय बघ दादापेक्षा. पवार कमेंट टाका. पवार, बसू नका पवार, पटापट कमेंट टाका. हो, भिऊ वाटतं रे ताई, दुनिया विश्वास ठेवायला योग्य राहिले नाही. हो दादा, तसं काय नाही दादा, हे आपली आयडिया असते ना, परत एवढं कष्ट केलेलं काहीतरी होईल असं वाटतं दादा. ऋषी दादा, मला पण काय येत नाही. 9 महिने झालं काढून बाबा. पवार मॅडम का मेसेज करा. पवार मॅडम का मेसेज करा. पवार दादा, करा मेसेज पटापट. तुम्ही काय करता सध्या म्हण ऋषी दादा, तुम्हाला दाजी विचारत आहेत, तुम्ही काय करता म्हण. जॉब करता का व्यवसाय आहे म्हण सांगा. गेट लावला का रे? रामकृष्ण हरी. पवार, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. बघ ताई, माझ्याकडे ब्लू असतं ना, <clears throat> येथूनच दाजीला आयडीमध्ये गेला असतो. <clears throat> हो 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 हो. नाही रे बाळा, नाही नाही भावा, नाही. मी परत ते काहीतरी बटन दाबले वाटतं, आले. परत ते ब्लू दिलं तरी बी निळ्या अक्षरात दिसते ना सर्वांना. नाही, तुझं दिसेना झाले. दाजीची आयडी ले ब्लू दे, मग ते मला जॉईन करतील. दाजीचं चॅनल नाही. मीच दाजीच्या चॅनलहून तुझं चॅनल हुडकते मोबाईलवरती, मग तुला नंतर ना रिटर्न करते. दाजीचं हे नाही, चॅनल काढले नाही ते दाजी. एवढं हे झाल्यावर.